नमस्कार मित्रांनो, मी तुमचा पारस एडेनियमचा मित्र मनोज आहे. आज आपण एका वनस्पतीबद्दल बोलू ज्याचे नाव आहे चायना डॉल प्लांट. आजचा व्हिडिओ चायना डॉल प्लांटवर आधारित आहे. यामध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की तुम्ही लागवड कशी करू शकता, चायना डॉल प्लांट घरी आणि त्यातून तुमच्या बागेत सौंदर्य कसे मिळवायचे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सर्वांसाठी सेट करा, जेणेकरून आमच्या इतर आगामी व्हिडिओंची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच व्हिडिओ देखील लाईक आणि कमेंट करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला सांगा. चला तर मग चायना डॉल प्लांटची संपूर्ण ओळख आणि काळजी यावरील व्हिडिओ सुरू करूया. चायना डॉल प्लांट्स ही विस्तृत पानांची सदाहरित झाडे आहेत ज्यांचा वाढीचा दर घरामध्ये मध्यम प्रमाणात असतो. या झाडांना लहान, चकचकीत हिरवी पाने आणि वरच्या दिशेने वाढण्याची सवय असते, जी परिपक्वतेच्या वेळी 4 ते 6 उंच असू शकते. चायना डॉल रोपे ओलसर, चांगल्या निचरा झालेल्या मातीसह पूर्ण सूर्यप्रकाशात किंवा तेजस्वी, अप्रत्यक्ष प्रकाशात उगवल्यास उत्तम. आशियातील उपोष्णकटिबंधीय पर्वतीय प्रदेशातील मूळ चायना डॉल प्लांट्समध्ये पंख असलेले लक्षवेधक स्वरूप असते, जे घरामध्ये वाढल्यावर घराच्या कोणत्याही कोपऱ्यात हिरवळ आणू शकतात. ऐटबाज कोरी सियर्स, सामान्य नाव China doll plant, सर्प ट्री, एमेरल्ड ट्री, वनस्पती नाव रडरमचेरा सिनिका. वनस्पती प्रकार ब्रॉडलीफ सदाहरित. आपण आज चायना डॉल प्लांट वाढवू शकता. आत वाढताना चायना डॉल प्लांट सुरू केला जाऊ शकतो आणि वर्षभर वाढू शकतो. चायना डॉल प्लांट्सना घरामध्ये वाढण्यासाठी विशिष्ट परिस्थितीची आवश्यकता असते आणि जर या आवश्यकता पूर्ण केल्या नाही, विशेषतः जेव्हा प्रकाश आणि मातीचा प्रश्न येतो तेव्हा गोंधळ होऊ शकतो. तुमचा चायना डॉल प्लांट खिडकीजवळ उज्ज्वल, अप्रत्यक्ष प्रकाशासह ठेवा आणि त्याला भरपूर पाणी आणि आर्द्रता द्या. ही झाडे त्यांच्या वाढत्या स्थितीत वारंवार होणाऱ्या बदलांना चांगली प्रतिक्रिया देत नाहीत. पानांची गळती सामान्यतः त्यांची परिस्थिती योग्य नसल्यास किंवा खूप लवकर बदलल्यास उद्भवते. चायना डॉल प्लांट घरामध्ये कसे वाढवायचे? सूर्यप्रकाश. चायना डॉल प्लांट्सना घरामध्ये भरभराट होण्यासाठी भरपूर मध्यम ते तेजस्वी अप्रत्यक्ष प्रकाश आवश्यक असतो.
किमान 4 ते 5 तास सूर्यप्रकाशासह पूर्वेकडील किंवा पश्चिमेकडे तोंड असलेल्या खिडकीजवळील जागा निवडा, परंतु कोणत्याही थेट कडक किरणांपासून तुमच्या रोपाचे संरक्षण करण्याचे सुनिश्चित करा. यामुळे झाडाची नाजूक पाने जळू शकतात आणि पानांची गळती होऊ शकते. प्रत्येक बाजूला पानांच्या वाढीस प्रोत्साहन देण्यासाठी आणि जळलेली पाने टाळण्यासाठी वनस्पती दर काही आठवड्यांनी किंवा नंतर फिरवा. कृत्रिम प्रकाश. चायना डॉल रोपांना घरामध्ये वाढताना सतत सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते. जर तुमच्या घरात त्याच्या वाढीस मदत करण्यासाठी पुरेसा नैसर्गिक प्रकाश नसेल, तर तुम्ही त्याला वाढण्यास मदत करण्यासाठी कृत्रिम वाढीच्या प्रकाशासह पूरक करू शकता. पर्णसंभार आणि फुलांच्या वाढीस मदत करण्यासाठी लाल आणि निळ्या प्रकाशाच्या मिश्रणासह LED growth लाईटची निवड करा. वाढलेल्या प्रकाशाखाली सुमारे 12 तास सूर्यप्रकाशातील 6 तासांच्या समतुल्य असतात, म्हणून कमी प्रकाश असलेल्या खिडक्यांच्या जवळ असलेल्या वनस्पतींना कमीत कमी 8 तास कृत्रिम प्रकाश द्या. नैसर्गिक प्रकाश नसलेल्या वनस्पतींना दररोज 12 किंवा अधिक तास कृत्रिम प्रकाशाची आवश्यकता असते. तापमान आणि आर्द्रता. त्यांच्या उपोष्णकटिबंधीय उत्पत्तीमुळे चायना डॉल रोपे तुमच्या घरातील उबदार आणि दमट परिस्थितीची प्रशंसा करतात. त्यांना 65 आणि 75 अंश फॅरनहाइट तापमानात ठेवावे आणि ते सामान्य कोरड्या घरगुती परिस्थितीत टिकून राहू शकतील, परंतु अतिरिक्त आर्द्रता दिल्यास त्यांची भरभराट होईल. तुमच्या चायना डॉल प्लांटच्या सभोवतालची आर्द्रता वाढवण्यासाठी ते तुमच्या घरातील खोलीत ठेवा, ज्यामध्ये सामान्यत बाथरूमप्रमाणे आर्द्रता जास्त असते. तुम्ही रोपाला दररोज धुके देखील लावू शकता किंवा वनस्पती एखाद्या ह्युमिडिफायरजवळ ठेवू शकता. जर तुमचा चायना डॉल प्लांट ड्राफ्टी खिडकीजवळ किंवा हीटिंग आणि कूलिंग व्हेंट्सजवळ ठेवला असेल, तर आर्द्रता कमी होण्यासाठी किंवा कमी तापमानाच्या संपर्कात येण्यासाठी ते वर्षातील सर्वात उष्ण आणि थंड महिन्यात दुसऱ्या ठिकाणी हलवावे. पाणी देणे. आनंदी, निरोगी चायना डॉल प्लांट वाढवण्यासाठी नियमित पाणी देणे आवश्यक आहे. मातीचा वरचा इंच कोरडा झाल्यावर त्यांना पाणी दिले पाहिजे, परंतु आदर्श वारंवारता तुमच्या घरातील हंगाम आणि वातावरणानुसार बदलू शकते. मुळांना जास्त आर्द्रता शोषण्यास मदत करण्यासाठी मातीच्या रेषेवर पाणी देणे चांगले आहे, परंतु ही आर्द्रता प्रेमळ झाडे त्यांच्या पानांवर देखील पाणी हाताळू शकतात. चायना डॉल रोपांना जास्त पाणी देण्याची काळजी घेतली पाहिजे, कारण ते ओले पाय हाताळू शकत नाहीत आणि पाण्यात बसून राहिल्यास ते सहजपणे रूट कुजतात.
ही समस्या टाळण्यासाठी त्याच्या पायथ्याशी भरपूर ड्रेनेज छिद्र असलेले भांडे निवडा. जर तुम्हाला झाडाची पाने पिवळी किंवा कुरकुरीत दिसली, तर ते पुरेसे पाणी मिळत नसल्याचे चांगले संकेत आहे. त्याचप्रमाणे झाडाच्या पानांवरील काळ्या टिपा हे सूचित करू शकतात की ते जास्त पाणी गेले आहे. खत. त्याच्या वाढीच्या काळात, वसंत ऋतू आणि उन्हाळा, आपल्या चायना डॉल प्लांटला दर महिन्याला संतुलित द्रव खत दिले पाहिजे जे अर्धे पातळ केले गेले आहे. तुमच्या वनस्पतीच्या आकारावर आधारित योग्य रक्कम निश्चित करण्यासाठी तुमच्या विशिष्ट खतासाठी दिलेल्या सूचनांचे पालन करा. एकदा झाडाची वाढ वर्षभर मंद झाली की तुम्ही तुमचा फीडिंग कॅडेन्स दर इतर महिन्यात एकदा कमी करू शकता. रोपांची छाटणी आणि देखभाल. नियमित छाटणी हा चायना डॉल प्लांटच्या संगोपनाचा मुख्य प्रकार आहे आणि आकर्षक आणि यशस्वी रोपाची देखभाल करण्यासाठी नियमितपणे केली पाहिजे. त्याची छाटणी केली जाते हे वर्षाच्या वेळेबद्दल निवडक नाही, म्हणून जेव्हा जेव्हा तुम्हाला तुमच्या चायना डॉल प्लांटला थोडेसे अनियंत्रित होत असल्याचे लक्षात येते तेव्हा तुम्ही तसे करू शकता. दर काही महिन्यांनी थोडीशी वाढलेली, चुकलेली किंवा मरून गेलेली कोणतीही देठ कापून टाका. कंटेनर आणि आकार. चायना बाहुलीची रोपे थोडीशी मुळाशी बांधलेली असताना चांगली वाढतात, म्हणून लहान रोपांसाठी एक भांडे निवडा जे त्याच्या नर्सरी कंटेनरच्या आकारात समान असेल. समान खोली आणि रुंदी असलेल्या कंटेनरसाठी लक्ष ठेवा. तळापर्यंत पोहोचण्यासाठी झाडाची मुळे जमिनीत खूप खाली वाढण्याची आवश्यकता नाही. ही झाडे मुळांच्या कुजण्यास संवेदनाक्षम असतात आणि टेराकोटा भांड्यात सर्वोत्तम काम करतात, ज्यामुळे भिंतींमधून ओलावा बाहेर जाऊ शकतो. मुळांभोवती जास्त पाणी साचू नये यासाठी नेहमी ड्रेनेज होल असलेले भांडे निवडा आणि ओलसर माती राखण्यासाठी वारंवार पाणी द्या. भांडी माती आणि निचरा. तुमच्या चायना डॉल प्लांटची लागवड ओलसर पण चांगल्या निचरा होणाऱ्या मातीत तटस्थ ते आम्लयुक्त असलेल्या मिश्रणात करा. व्यावसायिकदृष्ट्या उपलब्ध भांडी मिश्रणे सामान्यत पुरेशी असतात. जर मातीचा निचरा चांगला होत नाही असे तुमच्या लक्षात आले, तर निचरा सुधारण्यासाठी पेरलाइट किंवा वाळू मिसळले जाऊ शकते. पॉटिंग आणि repotting China doll plant. China doll plants repotting करताना कमी जास्त आहे. वारंवार रिपोटिंग किंवा गोंधळामुळे पानांची गळती होऊ शकते आणि वाढण्यास सामान्य अपयश येऊ शकते. अगदी आवश्यक असेल तेव्हाच तुमच्या चायना डॉल प्लांटला पुन्हा लावा आणि जेव्हा तुम्ही असे कराल तेव्हा त्याच्या पॉटचा आकार फक्त 1 ते 2 इंच वाढवा.
रिपोर्टिंगचा पर्याय म्हणून तुम्ही रूट छाटणीचा विचार करू शकता, जे तुमच्या चायना डॉल प्लांटच्या आकारावर नियंत्रण ठेवण्यासाठी देखील ओळखले जाते. उन्हाळ्यासाठी चायना डॉल प्लांट घराबाहेर हलवा. चायना डॉलची रोपे उन्हाळ्यासाठी बाहेर हलवली जाऊ शकतात, परंतु तापमान आणि वाढत्या परिस्थितीमध्ये झटपट बदल झाल्यामुळे ते बरे होईपर्यंत पानांची गळती होऊ शकते. तापमान सातत्याने किमान 65 अंश फॅरेनहाइटपर्यंत पोहोचल्यानंतर वनस्पती बाहेर हलवा. विचार. आत राहिल्यानंतर घराबाहेर वाढत असताना तुमचा चायना डॉल प्लांट दिवसा आणि रात्रीचे तापमान प्रथम 65 अंशांपेक्षा जास्त हाताळू शकते. थंडगार सूर्यप्रकाशात आश्रयस्थानापासून सुरुवात करा. काही आठवड्यांनंतर दररोज 5 तासांपर्यंत सूर्यप्रकाशासह वनस्पतीला सूर्यप्रकाशाच्या ठिकाणी हलवा. जर तुमच्या चायना डॉल प्लांटची पाने सुकायला किंवा जळायला लागली तर ती परत सावलीच्या ठिकाणी हलवा. झाडाला जास्त सूर्यप्रकाश असल्याने पाणी पिण्याचे वेळापत्रक वाढवा, परंतु जेव्हा पाऊस पडतो आणि माती ओलसर असते तेव्हा पाणी पिण्याची कमी करा. चायना डॉल प्लांट परत आत कधी आणायचा? उन्हाळ्यासाठी बाहेर वाढल्यानंतर हवामान हळूहळू थंड झाल्यावर तुमची चायना डॉल प्लांट उसडा धीटपणा झोन 10 ते 12च्या तापमानाचा सामना करण्यास सक्षम असेल. शरद ऋतूतील तापमान 30 किंवा 35 अंश फॅरेनहाइटच्या जवळ जाऊ लागताच वनस्पती परत आत आणण्यासाठी वेळ. कारण चायना डॉल प्लांट्स स्केल, मेलिग्स आणि स्पायडर माइट्स सारख्या कीटकांना बळी पडतात. तुमच्या रोपाला घरामध्ये परत आणण्यापूर्वी कडुलिंबाच्या तेलाने डीप करणे महत्त्वाचे आहे. सामान्य कीटक म्हणजे China doll plant. China doll plants scale, mealybugs आणि स्पायडर माइट्स, विशेषतः जेव्हा इतर वनस्पतींच्या जवळ वाढतात, यांसारख्या वनस्पतींसाठी संवेदनाक्षम असू शकतात. या कीटकांवर कडुलिंबाच्या तेलासारख्या नैसर्गिक कीटकनाशकांनी उपचार केले जाऊ शकतात. तर आता तुम्हाला चायना डॉल प्लांट घरी कसे वाढवायचे हे समजले असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. अशा इतर वनस्पतींच्या माहितीसाठी कनेक्ट रहा. फक्त या काही छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, तुमची वनस्पती तुमच्या घराचे सौंदर्य नेहमीच वाढवेल आणि तुम्हाला फायदेशीर आणि शुद्ध हवा देखील देईल. हा आजच्या व्हिडिओचा शेवट आहे. चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया, दुसऱ्या वनस्पतीच्या काळजीबद्दल बोलू. तोपर्यंत बाय मित्रांनो, हॅपी गार्डनिंग.